नमस्कार, मी रेखा लोले. मी एक विठ्ठलाचे गीत गाणार आहे. विठ्ठला नामा संगे विनवुनी, विठ्ठला नामा सांगे विनवुनी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी. विठ्ठला नामा सांगे विनवुनी, विठ्ठला नामा सांगे विनवुनी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी. कळेना कैसा चमत्कार झाला, कळेना कैसा चमत्कार झाला, आळ चोरीचा जनीवर आला, आळ चोरीचा जनीवर आला. हे दागिने आणले घरामध्ये कुणी, हे दागिने आणले घरामध्ये कुणी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी. बोल जनी तू कैसे घडले, बोल जनी तू कैसे घडले, मौन तुझे हे आज मला नडले, मौन तुझे हे आज मला नडले, कसे मी सांगू समजावूनी, कसे मी सांगू समजावूनी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी. जनाबाई ती बोले ना काही, जनाबाई ती बोले ना काही, श्रीहरी माझा देईल ग्वाही, श्रीहरी माझा देईल ग्वाही, जनीचा विठ्ठल कंठ मणी, जनीचा विठ्ठल कंठ मणी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी. सुळावर देता अनुभव आला, सुळावर देता अनुभव आला. सखा श्री हरी धावून आला, सखा श्री हरी धावून आला. सोपाना आनंद झाला मनी, सोपाना आनंद झाला मनी. ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी. विठ्ठला नामा सांगे विनवुनी, विठ्ठला नामा सांगे विनवुनी. ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी, ही चोरी करणार नाही जनी. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.